मित्र हो नमस्कार, मी विजय आणि आपण पाहताय आपलं बोल की बाबा हे मराठमोळं युट्यूब चॅनल. सो चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असाल तर चॅनल आपल्याला लागले सबस्क्राईब करून टाका. मी व्हिडिओ टाकली की तुमच्यापर्यंत पोहोचावी म्हणून सबस्क्राईब करणं गरजेचं असतं. सबस्क्राईब केल्यानंतर तुम्हाला माझ्या व्हिडिओ नोटिफिकेशनच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचतात आणि तुम्हाला त्या व्हिडिओचा आनंद घेता येतो. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये सध्या गाजत असलेलं सर्वात महत्वाचं आणि सर्वात मोठं प्रकरण ते म्हणजे वैष्णवी हगवणे हिचा आत्महत्या आणि हुंडाबळीतून तिचा घेतलेला गेलेला जीव. या सगळ्या भोवती महाराष्ट्रातलं राजकारण असेल, महाराष्ट्रातला समाजकारणातले लोक असतील, राजकारणातले लोक असतील किंवा मीडिया असेल, या सगळ्यांनी हे प्रकरण अत्यंत पॉवरफुलपणे उचलून धरलं. त्याबद्दल एकतर मीडियाचे खूप मनापासून आभार मानता येतं, कारण मधल्या काळामध्ये जो मीडिया एककलमी कार्यक्रम करत होता तो मीडिया कुठेतरी आता संतोष देशमुखांच्या त्या प्रकरणानंतर कुठेतरी मीडिया आता मेन लाईनवरती आलेला आहे. मग तो सोशल मीडिया असेल किंवा तो प्रिंट मीडिया असेल, तो आपला इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, जे पण काही मीडियाचे जो स्तंभ पूर्णपणे मानला जातो ना, त्यातली सगळी लोक एकत्र आल्यामुळं आत्ता महाराष्ट्रामध्ये कुठलंही प्रकरण दाबण्याचा जितका प्रयत्न केला जातो तितकंच ते प्रकरण उसळी मारून बाहेर येतं. फिनिक्स पक्षासारखं ते असं बाहेर येतं आणि त्याच्यामुळं तो जो विषय असतो त्याच्यातले जे आरोपी असतात त्यांना शिक्षा होते आणि ज्या कोणावरती अन्याय झालेला असतो त्यांना त्या ठिकाणी न्याय मिळतो. मित्रांनो, या हगवणे प्रकरणामधले जे मुख्य आरोपी म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं ते त्या वैष्णवीचे सासरे हे म्हणजे राजेंद्र हगवणे. या राजेंद्र हगवणेंचा त्या ठिकाणी आता आपण पाहिलं असेल की त्यांच्या बाबतीत काही बरेच काही कारनामे समोर येत आहेत. होतं कसं माहितीये का, इथं भगवान के दरबार में देर है लेकिन अंधेर नाही असं काहीतरी म्हटलं जातं. तसंच आहे की एक प्रकरण तुमचं ज्यावेळेस लॅमलाईटमध्ये येतं आणि मीडिया त्यावेळेस उचलून धरतो ना, मीडियाला टीआरपी पाहावा असतो, बाकी घेणं देणं नसतं मीडियाला कशाचं. मीडिया टीआरपी साठी काहीही करण्याची मीडियाची तयारी असते आणि त्या टीआरपी साठी त्या प्रकरणासाठी आता राजेंद्र हगवणे या माणसाचं आता मूळ उद्देश काय, या प्रकरणातला मूळ त्यांचा काय सोर्स होता, त्यांचा मूळ जो काही विषय होता तो त्यांच्या सुनेवरती त्यांनी त्या ठिकाणी अन्याय केला वगैरे वगैरे आणि तिला या सगळ्या गोष्टींमधून आत्महत्या करण्यास भाग पाडलं. परंतु तो विषय बाजूला राहतो आणि बाकीचे त्यांचे जे कारनामे असतील, काय दोन नंबरचे धंदे असतील त्यांचे, किंवा कोणाला लुटलेलं असेल, कोणाचं काय जमीन लाटली असेल, हे काय असेल, ते सगळं ओघाने येतं आणि याच्यामुळे राजेंद्र हगवणे त्या ठिकाणी आता आरोपीच्या पिंजऱ्यामध्ये अडकतात आणि ते निसटता निसटत नाही, कारण स्वतः अजित पवारांचा जो हात त्यांच्या डोक्यावरती होता तो त्यांनी काढून टाकलेला आहे. याच राजेंद्र हगवणेंचं बैलगाडा कनेक्शन सुद्धा त्या ठिकाणी समोर आलेलं दिसतं. बैलगाड्यांवरती, बैलांवरती अतोनात प्रेम करणारा हाच माणूस म्हणजे बैलासमोर गौतमी पाटीलचा त्या ठिकाणी शो ठेवलेला होता फक्त बैलासाठी.
म्हणजे बैलावरती अतोनात प्रेम करणारा माणूस घरातल्या सुनाबाळांवरती अत्याचार करतो, हे थोडं न पटण्यासारखं आहे. बैलावरती प्रेम करतो, केलं पाहिजे का? तर 100% केलं पाहिजे. कारण बैल बैल आणि बैलगाडी शर्यत ही एक परंपरा आहे महाराष्ट्राची, ती एक ओळख आहे महाराष्ट्राची, त्यातल्या पश्चिम महाराष्ट्राची. मग पुण्यातलं मुळशीतलं बकासूर सारखं इतकं मोठं बैलाचं नाव असेल, ज्या बकासूरनं महाराष्ट्रावरती अधिराज्य गाजवलं, त्या बकासूरनं आज अख्ख्या जगात तो गाजतोय. जगातल्या जिथं जिथं बैलगाडा शर्यतीचे प्रेक्षक आहेत ना, त्या सगळ्यांपर्यंत त्याचं नाव आहे. तो मुळशीतलाच बकासूर आणि त्याच तिथलंच राजेंद्र हगवणे यांचं हे प्रकरण. आता ह्या राजेंद्र हगवणेंचा ज्यावेळेस बैलगाडा शर्यतीचा संबंध येतो, तर बैल ते ही मोठी लोक काय करतात, स्वतः बैल सांभाळत नाहीत, तर ती सांभाळण्यासाठी देतात. तर हेच राजेंद्र हगवणे पुण्यात ते असले वास्तव्यास असल्यामुळे त्यांनी पुसेगाव या ठिकाणी अमोल जाधव यांच्याकडे त्यांचा बैल त्या ठिकाणी दिला होता आणि ते वरवर त्या जाधवांशी भेट घेण्यासाठी पुसेगावला जात होते. पुसेगाव ही बैलगाडा क्षेत्राची पंढरी आणि त्या पंढरीमध्ये जर बैल दिला तर ते त्या ठिकाणी कुठेतरी बैल आपला लॅमलाईटमध्ये येतो, उजेडात येतो किंवा त्याला चांगल्या पद्धतीनं पळ दिला जातो, असं एक असतं. म्हणजे लोकांची एक समज आहे आणि तो काही अंशी खरा सुद्धा आहे. सो त्यांना भेटण्यासाठी ज्यावेळेस ते आले होते त्यावेळेस ते घाबरलेले होते आणि ज्यावेळेस ते घाबरलेले होते हेच प्रकरण त्यांच्या अंगलट येणार हे त्यांना त्याची कोणकोण कुठेतरी लागलेली होती. ज्यावेळेस राजेंद्र हगवणे यांना भेटण्या अगोदर ते कुठे लपले होते, तर ते पहिल्यांदा पुसेगाव सातारा या ठिकाणी ते गेलेले होते. तिथून ती जो प्रवास त्यांचा सुरू झाला लपण्याचा, ते मग आपण 4 दिवस झाला पाहतोय तो कुठे लपले आणि कशा पद्धतीने त्यांनी पलायन केलं. पण बैलगाडा शर्यतीवरती प्रेम करणारी माणसं मला वाटतं घरातल्या सुनाबाळांवरती अन्याय अत्याचार करत नसतात. अपवाद एखादा विषय असू शकतो. बाकी जो काही मीडियानं सुद्धा विषय चालवलाय की ते बैलांवरती प्रेम करायचे आणि सुनाबाळांवरती अत्याचार करायचे, एक व्यक्ती तसा असू शकतो, सो पूर्ण क्षेत्र तसं नसतं. मी खूप जवळून बैलगाडा शर्यत क्षेत्र पाहिलेलं आहे, सो त्याच्यामुळे सांगतो की बैलगाडा शर्यत क्षेत्राचा आणि ह्या हगवण्यांचा काही संबंध नाही. जो काही विषय असेल तो त्यांच्या त्यांच्या स्तरावरती तो निपटला पाहिजे. मुद्दा आवडला असेल, विषय आवडला असेल तर नक्की कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.